सध्याच्या धावपळीच्या तणावयुक्त जीवनामध्ये हृदयरोगाचं प्रमाण वाढत चाललंय आणि मुख्यतः तरुण पिढीलाही ते ग्रासून टाकत आहे. हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या मृत्यूची संख्या ही वाढतीये, हे चित्र नक्कीच चिंतादायक आहे. परंतु आनंदाची बाब म्हणजे आपण हे सर्व टाळू शकतो एका आरोग्यसंपन्न जीवनशैलीद्वारे. आणि याच जीवनशैलीवर आधारित डॉक्टर सुधा कांकरिया लिखित हृदय आरोग्याच्या गप्पा गोष्टी हे पुस्तक आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आपल्याला हृदयरोग आहे का आणि तो आपल्याला टाळायचा आहे का? हो, आपण तो नक्कीच टाळू शकतो, कारण हृदयरोग, हार्ट अटॅक हा लाईफस्टाईल डिसीज आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये हरीबरी करी, चिंता, ताण, तणाव, म्हणजे भोजन व्यवस्थित नाही, आपल्या एक्झरसाईजचा अभाव आणि या अनेक गोष्टीमुळे हृदयरोग होत असतो. मग ही नेम नेमकी लाईफस्टाईल कशी केली पाहिजे याविषयीचं मी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि त्याचं नाव आहे हृदय आरोग्याच्या गप्पा गोष्टी. याचा प्रकाशन सोहळा हा तेरा तारखेला रविवारी सकाळी साडेदहा वाजता सहकार सभागृह इथे होणार आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि मानकनिया ट्रस्ट यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हो, याविषयी एक व्याख्यान पण आहे आणि ते व्याख्यान म्हणजे मुंबईचे सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रतन राठोड हे व्याख्यान देणार आहेत आणि विषय आहे येस, हृदयरोग टाळता येतो तो कसा. हा कार्यक्रम मोफत आहे आणि आपल्याला नक्की यायचा आहे. धन्यवाद.